सांस्कृतिक कार्यक्रम ठेवायचा आहे ना, तर आपण शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शन ठेवूया ना. येडाबिडा झालंच काय? सेलिब्रिटी बोलू, तिथं डान्सचा कार्यक्रम ठेवू. या आजकालच्या पिढींना शस्त्राची आवड नाही.
ए, समोरच्या घरात बंद आहे बघ. नेड कर, नेड कर.
अरे बाळा, तुझी खेळतोस काय?
हा दादा, पबजी खेळतोय.
एखाद्या गनची वगैरे नाव सांग ना मला.
कार नाईन्टी एट, अजून Groza, M two four nine.
बघ, एकाने शस्त्रांची आवड आजच्या पिढीला. अरे पण अरे काय गरज आहे? हेच ना की आजकालच्या पोरांना पबजी मधले गनची नाव माहिती. अरे पण आपल्या महाराजांचे ते शस्त्र विसरले. अरे ते आपल्या मावळ्यांचे नाव विसरले, उद्या आपल्या महाराजांनाच विसरले तर? अरे सांस्कृतिक कार्यक्रमात सेलिब्रिटी नाचवले तर चार पुरुषांचे मन खुश होतील रे. आपल्या महाराजांचे इतिहास शिकवणारे उपक्रम केले नाही ना की असा जमा नाही होणार.
दादा, आवडेल मला शिवकालीन शस्त्रांचा प्रदर्शन बघायला.
बघ, पहिले पाऊल तर यांनीच टाकलं आणि पुढचं पाऊल आपण टाकूया.